यूट्यूब समू समु यूट्यूब निर्माण शेअर कॅप मा री ग् हाय समुदाय ड्रॅग हँड बंद करा. तुम्ही या सेटिंग्जमध्ये या व्हिडिओच्या लाईव्ह चॅट सहभागी मोड थेट तीन शून्य लाईव्ह चॅट शकता चॅट परि निर्माण शेअर कॅमे माय रीड हायलाइट्स सहभागी ड्रॅग हँड परत बंद मेसेज कोण बटन निवडले आहे कोणीही बटन निवड रद्द मेस बंद परत बंद स हाय ग्री कॅप श- दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज पाठवू शकतात. सूची.
<clears throat> मी गातोय आनंदान मोठल बेल. दादा मोठल मी गातोय आनंदान. <clears throat> तुझ्या शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. <clears throat> शेतकरी दादा शेतकरी दादा र मोठ्याला बैल दोन. तुझ्या शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. तुझ्या शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. कोण ढवळ्यान पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही रांग आम्ही आम्ही कष्टाचे शेतकरी, खातो मिरची भाकरी. आम्ही आम्ही आबत शे खातो कष्टाची भाकरी. चला ढवळ्यान पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही राबत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. हम्म.
<clears throat> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. थोडं मी आज एंटरटेनमेंट करणार आहे सर्वांचं, गाणे काय असेल तर. फक्त आपल्याला डान्सिंग नाही जमत बरं का, एक विशेष गोष्ट आहे, कारण की आपल्याला दिसत नाही भावा. स्टेप फॉलो आपल्याला कोणी आपल्याला कोणी स्टेप फॉलो करण्याचं शिकवलं असते तर मी नक्कीच नक्की प्रयत्न केला असता. बरोबर आहे म्हणा भाऊ तुमचं, डान्स करायला लावणार पण आपल्याला जमत नाही, म्हणून मी तसं बोललोय. मला आपल्याला स्टेप जमत नाही ना. एखाद्याने आपल्याला सांगितलं असतं, कोणी गुरु असता डान्स डान्सिंगचा, तर आपण स्टेप फॉलो करून केला असतं तरी. अं, आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. पटापट कमेंट करा भावांनो. <clears throat> अरे कोप्यामध्ये कोपा सुगरणीचा चांगला. देखा कोणा तरी तरी गाडी आली. मॅ कमेंट करा पटापट.
सासूबाई कुठे बाई? घरात आहे का? बापा पाय
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
बापरे, आदित्य बी गाडी शिकला कोण आता. आदित्य भयावान तुझी आणायला लागला आता आहे ना. हा.
पटापट कमेंट करा मित्रांनो.
एकदा आणतो आली
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व मित्रमंडळी? अरे रुसलेत काय बाबा हो, कोणीतरी कमेंट करा. रुसू नका, कमेंट करत राहा आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना रे भावांनो. हम्म तो करेल एन-
चांगलं चालू राहतं फोनवर.
हम्म
बरं चालू राहतं फोनवर.
अरे लाईव्हच आहे बाबा ते युट्यूबचं.
हो का?
लग्नाला बाई वा. नको राहू द्या. आता बोलवायला ये ना तुझ्या.
आता घरीच आहे का शिक्षण शाळेत नाही?
नाही बोल.
घरीच आहे.
हो का?
मग सांगून देशील का?
<clears throat> लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कधी कुठं जात नाही तीन महिन्यापासून घरी
ए गाडी कोणाची रे?
तीन चार महिन्यापासून
कोणाची नाही म्हणजे
माळापासून
हं.
माणसाची तर कोणाची? झूम करू का चोरीची गाडी म्हणून ऑनलाईनला?
हो पाय रे.
या बाय, कॅमेरा झूम करतो तो इकडे मग मी.
<chuckles>
ते म्हणजे इकडे वाडीवर तरी बाहेर
तीन मिनिटं तीनशे तीन
बर बाबा भांडे घासू काय
घे मग आता.
दिसती आहे ना? हा ती काय दिसू राहिली बघ गाडी.
हा मग चोरीची गाडी म्हणून आता तिथं दाखवतो ना, खुद पोलीस येतील कोणाची.
<chuckles> दिसू राहिली गाडी.
हा गाडी
<chuckles> हुशार माणूस आहे. फोनवर लय चालू राहतं.
हे गाडी कोणाची सांग ना खरं. हो का?
तीन चार वाजले थांबू, लगन लागल ते आठ वाजता
या पटापट कमेंट करा.
चार लोक थांबायचं, जेवून घ्यायचं, लगेच चालले जायचं. कोण घरी लगन नाही का अण्णा पाटील पोराचं लागल मग सात आठ वाजता. चार लोक थांबायचं ते तीन चार वाजे लोक जेवून तिथे चालले हा पाटील.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ये रे इकडं, उत्तर खाली.
ये ना मा भाषा गाडीच घालून उतरून जाणार नाही आहे.
मस्त आहे.
पटापट कमेंट करा मित्रांनो.
आनंद आनंद
<clears throat>
पंचवीस सव्वीस हजार रुपये त्या महिन्याला पंचवीस चौदा हजार माहिती. हा सव्वीस दिवस भरले पाहिजे फक्त. हा पंधरा सोळा ते घातलं पंचवीस चाळीस लय जाईल ना. मस्त बोर घेतलं जेवायला, मस्त पाणी लागलं बोरला बी. हा दोन चार खोऱ्या बांधून घेऊन जाते मग पोरं करते मग तरी हो पुढे.
कमेंट करा पटापट पटापट.
पस्तीस फुटावर पाणी झालं तिकडे.
रडत पाणी लागलं. वरून धरण आहे ना.
अरे या ना.
आणि लय झालं दीडशे फुट.
हा मग तुला काय म्हणून राहिलो?
दोनशे फुटाच्या आतच बोर आहे त्यांनी.
तू का मला का स्वप्न समजलं का रे?
आणि अडीचशे घालला होता, मग ते जातच नव्हता राजे.
मग अ खरंच आहे ना. मी तुला काय करू काय? हा खाल्लं गिल्लं तर बोल बाबा, मारलं गिरलं म्हणून. पटापट कमेंट करा.
याला टाकायची, याचा नंबर लागला तरी क्लासमध्ये मोठ्याचा. दहावी परीक्षा आता उद्या पण चालू होईल परीक्षा. फर्स्ट झाली दोन दिवस.
गाडी कोणची?
काकाची.
काका एकटी गेले का पण
आ.
काका एकटी गेले?
मी काकू बी.
पट पटापट कमेंट करा.
लागला.